महाराष्ट्रात मराठी माणसाच्या जिव्हाळ्याची आणि मराठी माणसांच्या मनातील युती महाराष्ट्रात या जागांवरती अतिशय प्रचंड मतांनी विजयी. सगळीकडेच भगवा झेंडा फडकवत या दोन्ही भावांनी महाराष्ट्राला एक अचंबित करणारी सर्वात मोठी युती केली आणि या ठिकाणी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीचा करिश्मा पाहायला मिळाला. नेमकं काय घडलंय मित्रांनो, कुठे झाला आहे सर्वात मोठा शानदार धडाकेबाज विजय आणि ही युती मुंबईला, महाराष्ट्राला काय देते संदेश? मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर खूप दिवसानंतर वेगवेगळ्या आता स्थानिक पातळीवरच्या निवडणुका होण्यास सुरुवात झाली आहे. आगामी काही कालावधीमध्ये मुंबई महानगरपालिकेसह जवळजवळ राज्यातील 27 महानगरपालिकांच्या निवडणुका होतील, नगरपालिका होतील, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुका होतील. त्या पार्श्वभूमीवरती आता एक लिटमस टेस्ट म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पोटनिवडणुकीमध्ये ही युती पाहायला मिळाली. ही युती आहे दोन मराठी अस्मितेची, ही युती आहे मराठी माणसांची, ही युती आहे महाराष्ट्राच्या भविष्याची. त्यामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या बंधूंची. मित्रांनो, शहापूर तालुक्यातील जवळजवळ मोठमोठ्या ग्रामपंचायतीच्या पोटनिवडणुका आता पार पडल्यात. या पार पडलेल्या निवडणुकीमध्ये शहापूर तालुक्यातील एका तालुक्यातील जवळजवळ तीन मोठ्या ग्रामपंचायत म्हणजे 17 जागी असलेल्या या पोटनिवडणुकीत मनसे, शिवसेना ठाकरे या दोघांची युती इथे स्थानिक पातळीवरती पाहायला मिळाली आणि इथे 15-2 असा शानदार धडाकेबाज विजय दोन्ही ठाकरे बंधूंनी प्राप्त केल्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये ही युती आता पुढे जाणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागले. शिवसेना तालुका प्रमुखांनी ही निवडणूक लढवली होती आणि या निवडणुकीमध्ये त्यांचा धडकेबाज विजय झाल्याने मनसे उद्धव ठाकरे या युतीने आता काहीतरी नवीन शिकायला दिल्यामुळे नवीन चर्चा मुंबईसह ठाण्यात सुरू झाली आहे. आणि ठाण्यालगत आणि मुंबईलगत असलेल्या या पालघर जिल्ह्यातील बहुतांश गावामध्ये अशा युत्या झाल्यामुळे महाराष्ट्राचं चित्र लवकरच बदलणार अशी देखील सध्या संकल्पना मांडली गेली आहे. आणि हा विजय भाजप आणि शिंदेगटाची डोकेदुखी वाढवणारा ठरू शकतो. आगामी काळामध्ये दोन्ही बंधू जर एकत्र झाले तर मुंबई महापालिकेसह इतर महापालिका देखील हे दोन्ही पक्ष स्वबळावरती जिंकू शकतात असे सध्या महाराष्ट्रात चित्र आहे, अशी लोकांचीही धारणा आहे. यामुळे आगामी काळात दोन बंधू काय करतात याकडे लक्ष असलं तरीसुद्धा मराठी माणसांनी या दोघांना एकत्र येण्यासाठी प्रयत्न करावे असे संजय राऊत यांनी देखील म्हटले. मित्रांनो, याबद्दल आपल्या मनात काय आहेत प्रतिक्रिया ते योग्य शब्दात व्यक्त व्हा. महाराष्ट्रात पुन्हा राज ठाकरे, उद्धव ठाकरे बंधूंनी एकत्र येऊन महाराष्ट्राचा गाडा हाकावा का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.